महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशन सिटूच्या वतीने मोर्चा संदर्भात आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळजापूर येथे आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये शालेय पोषण आहार कामगाराची दिवाळी शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांच्या दारात करण्यासंदर्भात मोर्चाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष कुसुमताई देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष विद्यासागर लोखंडे, तालुका अध्यक्ष दिगंबर पाटील, तालुका उपाध्यक्ष ज्योतिबा, तालुका सरचिटणीस राम सपकाळ, वैजनाथ गोसावी, वनिता मस्के, अनिता कानडे, तालुका सचिव प्रशांत गोरसे, लोहारा तालुका अध्यक्ष सरोजाताई रोडगे यांच्यासह धाराशिव जिल्ह्यातल्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.
मी शालेय पोषण आहार संघटनेची जिल्हाध्यक्ष आहे. माझं नाव कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर मी शालेय पोषण आहार संघटनेची जिल्हाध्यक्ष असून आमच्या कामगाराला आज पंचवीस वर्ष झालं, पन्नास पैशापासून आज त्र्याऐंशी रुपयापर्यंत काम करतात. म्हणून आम्ही ह्या बायकाची मीटिंग घेतली, चलो चलो मालेगाव. ह्या भुसेदादाला आम्ही तेल लावून साबण लावून दिवाळी त्याच्या दारात आंघोळी घालणार आहोत. त्र्याऐंशी रुपये कुठंच राहायचं का? ह्यांनी पदावर येतात आणि ह्यांनी विचार करू नये का ह्या शालेय पोषण आहार कामगाराचा? तर ह्याच्यासाठी आम्ही मीटिंग घेतलेली आहे. आम्ही प्रत्येक तालुक्यात जाऊन मीटिंग घेणार आहोत आणि कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार बायका ह्या भुसेदादाच्या बंगल्याभोवताली जाऊन बसणार आहोत. त्यांना पाच हजार नव हरियाणामध्ये, केरळमध्ये अठरा हजार आहे, हे महाराष्ट्रातच का नाही? हे काय करतात? हे निवडून येऊन नुसतं पदावर बसतात का? ह्या कामगाराचा का विचार करू नये? आज हे फुकट काम, शिक्षक काय म्हणणार, लवकर या, सहा वाजता या, सात वाजता या, सगळं परिसर स्वच्छ करा आणि सगळं संडास बाथरूम पण धुवा, ते सगळं सामान वाळू घाला, ते नीटनेटकं करा. आणि इंधन भाजीपाला कामगाराकडे असलं तर तुम्ही इतकं टाका, तराजून मोजून घेतात का हो? ह्या सरकारचं डोळे झाकलं का? हेडमास्टरकडे इंधन भाजीपाला असल्यावर, पुरकर असल्यावर एकही काही देत नाहीत. तिथं काही नसते, सगळे वंचित लेकरं असतात इंधन भाजीपालेपासून आणि पुरकारापासून. आणि कामगाराकडे असलं की समोर उभारणार, तराजू किलो घेणार, तुम्हाला एवढं पैसे पडत एवढं टाका, हे असे बोलतात. म्हणून आम्ही चौदा पंधरा तारखेला मालेगावला तिथं आम्हाला ते किती दिवस जाई बसायचं हे माहित नाही. आम्ही जेव्हा आम्हाला अठरा हजार मानधन करतील तेव्हाच आम्ही उठणार आणि त्याला भुसेदादाला घराच्या बाहेर निघू देणार नाही आणि त्याला कुठं मंत्रालयात पण फिरू देणार नाही. ही आमची सत्तर ऐंशी हजार बायकाची जिद्द आहे. आता आमच्या शालेय पोषण आहार कामगाराला ह्या महाराष्ट्रातले नाहीत का कामगार? दहाच महिने का मानधन देतात?
आ दोन महिने का देत नाहीत? त्यांनी खायचं प्यायचं नाही का? आधी त्र्याऐंशी रुपये आणि पुन्हा दहा महिने, तर हे आम्हाला बारा महिने मानधन पाहिजे, तरच आम्ही त्या दादा भुसे साहेबांच्या मंत्रालयाच्या घरापासून उठणार आहोत. आम्हाला एक महिना लागू द्या, दोन महिने लागू द्या, आम्ही उठणार नाही. आणि आम्हाला हरियाणासारखं अठरा हजार मानधन दिलं पाहिजे आणि ते करारनामा ते बंद झाला पाहिजे. ते दहा महिन्याचा आमचा करारनामा घेतात आणि त्या आधारावर अं, शालेय कमिटी आमच्यावर ही करते, अत्याचार करते. आमच्या बायकाली विनाकारण काढलेलं काढायचं नाही आणि ज्या बायका काढल्यात ती घेतल्या पाहिजे, एवढंच मी बोलते.
नाव विद्यासागर बाबुराव लोखंडे, शालेय पोषण आहार कामगार संघटना या वतीने आम्ही मोर्चा काढलेला आहे दादा भुसे यांच्या रेस्ट हाऊस घरावर. तरी आम्ही गेल्या बारला मोर्चा काढला होता. दीपक केसरकरनी त्यांना सांगितलं होतं दिपाळीला एक हजार रुपये बोनस आणि एक हजार रुपये पगार वाढ करतो म्हणून त्यांनी अंमलात आणलं. त्यांनी आजही आम्हाला आमच्या खात्यावर पेमेंट दिलेलं नाही. याकरता आम्ही दादा भुसे यांच्या बंगल्यावर आम्ही मोर्चा काढलेला आहे. चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा जोपर्यंत यांनी मान्य आमच्या मान्य करीत नाहीत तोपर्यंत यांच्या आमच्या बंगल्यावर यांच्या उठणार नाही अशी आम्ही जिद्द केलेली आहे.
माझं नाव मस्के वनिता मच्छिंदर, राहणार देवसिंगा, तालुका तुळजापूर, जिल्हा. इथून देवसिंगा झोपड अं, देवसिंगा जिल्हा परिषद शाळेवर कमीत कमी आठ नऊ दहा वर्ष क- काम करते मी. पण आतापर्यंत आम्हाला नुसती जबाबदारी पाळायला सांगतात, पण अधिकार कुठलाच दिला नाही. अधिकार तर नाही, पेन्शन नाही. आम्ही कमीत कमी अडीचशेपासून काम करते मी. पण ती काम असं की कमिटी निम्म सांगणार आणि शिक्षक निम्म. आम्हाला म्हणजे काहीच नाही. आमचं एवढं कष्ट जास्त आहे आणि पैसा कमी आहे आम्हाला. आमचे तेवढे लेकरावाचे कसं शिक्षण कसं भागाव, आमचं पोट कसं भरावं. आणि दोघी जण राहिले तर ती अर्धी आणि आम्ही अर्धी, दोघी जणी, मग भेटणार किती आम्हाला? मग शासन असं का करतं, जिथं काम जास्त आहे तिथं पैसे कमी येते आणि जिथं काम कमी आहे तिथं पैसे जास्त येते. मग आम्हाला भरपूर कष्ट आहे पण आम्हाला पैसे कमी येते, असं का शासन करतंय? मग दादा भुसेने आमचं मान्य मान्य मागण्या आमच्या मान्य करावंच लागतील, नाही केलं तर आम्ही दिवाळी त्यांच्याच दारात करू. ही आमची जिद्द आहे आणि आम्ही सोडणार नाही. कारण आम्ही तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर आणि ऐंशी ते त्र्याऐंशी रुपयेपर्यंत टेकला. इथून पुढे आता आमची संघटना जशी लढल तशी आम्ही लढू. त्यांनी आमच्या मागण्या केल्यास ठीक, नाही केल्या तर आम्ही तिथनं उठणार नाही. आमचा निर्धार पक्का आहे. विजय असो,
शालेय पोषण आहार संघटनेचा आमच्या मागण्या पुरे करा,
विजय असो. करा, नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या पुरे करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
खिचडी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
खिचडी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.